राज कोण आहे का नाही?
हा बघता होता. अरे याचा नंबर आहे.
नंबर आहे का त्याचा?
हा हाय नंबर, फोन लावून बघ.
आपण ज्या नंबरशी संपर्क करू इच्छिता तो सध्या बंद आहे.
बंद आहे,
बंद
नंतर प्रयत्न करा.
बंद आहे हो.
चल, कोणता तरी पाठवायला लागेल मग त्याला आणायला. हे बघ, याला आणायचा उचलून.
हो.
हा, जो पण कोणी भेटेल ना त्याला उचलून. पंचेचाळीस नंबर.
हो हो.
हा जा लवकर आणा.
तो पंचेचाळीस नंबर. हे पकड त्याला, पकड पकड. येत ना तो, येत ना कपडे तो.
No, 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 no.
अरे अरे कुठे यावे आणलाय ना अरे तुम्ही?
येऊ कोण आणला
पंचेचाळीस नंबर आहे का बघ.
नंबर? तर पंचेचाळीसच आहे. येऊ सर, चल
अरे कुठं आणला मला?
खाली काय बसलाय? खुर्चीवर बसा ना, खुर्चीवर बसा सर.
बसा बसा.
सर खुर्चीवर बसा तुम्ही. अरे सर खुर्चीवर बसा. तुम्हाला काय चाय कॉफी
चहा कॉफी म्हणजे तुम्ही मला आणलाय कशा?
सांगते तुम्हाला, पण तुम्हाला काय चाय कॉफी?
नको नको, काय नको.
तर तुम्हाला इथं कशाला आणलाय माहिती आहे का? तुमचा सिलेक्शन झालाय क रोडपतीमध्ये.
तर रोडपतीमध्ये
तुमचं सिलेक्शन झालाय तेव्हा तुम्हाला इथं आणलाय.
मग मला काय करायला लागेल?
काय करायला नाही लागणार. जे काय आम्ही प्रश्न विचारू ना त्याची उलटी उत्तरं द्यायची आहेत तुला.
काय उलटी उत्तरा या कसा काय
आमचे शौचालय उलट तसं आहे.
चालेल मग, विचारा विचारा.
चला मग सुरू करू. सर, तर आमचा पहिला प्रश्न असा आहे का तुम्ही इथं आलं कसं?
खोटा तर बोलायचा हाय ना, कसा काय? मी रस्त्याने चाललेलो होतो, मग तिकडूनशी एक बी एम डब्ल्यू आली. मी बघतच राहिलो तर त्याच्यातून दोन साहेब उतरला. हलूच मला उचलला ना, सीटवर बसवला. त्याच्यानं बघता तो साहेब बाबा आणलो ना. मग इथं आणून ना मला कसा आणला त्या बघला ना तुम्ही. मग
अरे वा वा, तुम्हाला आमची सर्व्हिस कशी वाटली?
सर्व्हिस अशी सोय माझी कुठं केली पण नाही. भारी सर्व्हिस तुमची.
तर आता आपण मेन प्रश्न बोलू. ते सांग रे तू.
तर आमचा प्रश्न असा आहे का हॉलिवूड मधला बेस्ट ऍक्टर कोणता आहे?
हा हॉलिवूड मधला ना? अरे तो डेंजर पेंड्या.
अरे कोण
कोण?
अरे डेंजर पेंड्या ना, तुम्हाला कसं माहित नाही? अरे तो असा नाचतो, असा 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 असा.
तो का तो असा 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 नाचतो?
मग अरे मग तोच ना.
मेंढ्या. तो तर माहिती आहे आम्हाला.
अरे मग तोच ना डेंजर बेड्या, सांगताव का मी?
बरोबर आहे का रे उत्तर?
अरे बरोबर आहे, बरोबर आहे, एक नंबर उत्तर.
बरोबर आहे, एक नंबर उत्तर आहे.
काय बरोबर उत्तर आहे? बरोबर आहे ना?
कैसा लगा मेरा मजाक?
कांबळ्यांनाच एक नंबर,
फार बेस ना कांबड्या नाच. काय नाचाय पण एवढी मजा आहे ना, जाम मजा आहे नाचाय पण कांबड्या नाच.
जाम मजा. आता तुमच्यासाठी पुढचा प्रश्न.
ना पुढचा प्रश्न असा आहे, तुम्ही बेलकड्यांची भाजी कशी बनवा?
बेलकड्यांची भाजी तिथे आम्ही अशीच पकडू, असं आम्ही बरंच जण जाव पागीर ना भुस बाबा असं सगळे रानात टाकू, असं झाडा बिडावं, पकडू बेलकडा, अशी वरत चढून राहत ना, आणू बेलकडा ना टाकू कुकर मध्ये ना, पाच शिट्या वाजवल्या ना का काय भाजी लाग, अबो बाबा खतरनाक भाजी. खासाल ना तर बुडा चाटूच रे झाला, एक नंबर.
काय रे, खरं आहे का?
असं खरं सांगते तर खरंच असेल. बरोबर आहे, बरोबर उत्तर, बरोबर.
चालेल, बरोबर उत्तर, बरोबर.
बेलकडा ना जाम भारी बेलकडा.
भारी बेलकल आहे, एक नंबर.
अरे फांगड फांगड ना तू जाम भारी.
हा ये मोठं मी यानी भाजी सांगली तशी बनवली तर एक नंबर.
तशीच तशीच पाच अरे सहा शिटा घेऊ, पण बेलकडा एकदम नरम करून टाकू.
पाच शिट्या एक नंबर, सहा शिट्या घेऊ एक, हा नरम एक नंबर. फांगडा तवा असा भेटला पाहिजे.
बरोबर, हा बरोबर, उत्तर बरोबर आहे.
बरोबर आहे उत्तर याचा.
मग माझे पैसे किती झालं?
पैसे झालं, तू टेन्शन नाही घेऊ, झालं पैसे, मग झालं पैसे तुझं.
पैसे झाले, मोप झाले पैसे.
मग द्या पैसे द्या.
नाही अजून हा ना उत्तर.
अजून उत्तर आहे एक, या प्रश्न आहे अजून,
अजून किती आहे?
अजून एक लास्ट राहिला आहे.
क्लासचा. आता तुमचा शेवटचा प्रश्न आहे,
तर तुम्हाला ते प्रश्नाचा उत्तर चुकीचा द्यायचा आहे.
चुकीचं द्यायचं आहे.
जर तुम्ही
बरोबर दिला तुम्हाला काय पैसे भेटणार नाही.
भेटणार नाही
तर मग विचारा मग
ना. प्रश्न कधी झाला ना?
प्रश्न. अरे तीन झालं, तीन प्रश्न झालं.
नक्की का तीन?
नक्की तीन झालं ना?
अरे तीनच झालं, तीन झालं ना, मी मोजलं ना, तीन झालं.
नक्की विचार करा. तुम्हाला कोणाला फोन लावायचा आहे का?
अरे फोन बिन कशा, तीन झालं, मोजलं मी, एक दोन तीन, तीन झालं. माझं किती पैसे झाले असेल ना ते देऊन टाका, मला जाऊ दे. लास्टचा प्रश्न होता.
अरे बरोबर सांगलास तुम्ही उत्तर.
तर तुम्ही उत्तर बरोबर सांगलास,
अरे बरोबरच ना मग, बरोबर सांगलाय. माझं पैसे किती झाले ना ते इथे द्या, मी चाललो.
अरे उत्तर तुम्ही बरोबर दिलास, तुला उत्तर चुकीचं द्यायचा होता, तुम्ही उत्तर बरोबर दिलास. आता तुला काय भेटणार नाही.
काय?
तर हा आता तुला काय नाही भेटणार.
तुम्ही उत्तर चुकीचा दिलास. अरे तू नाराज नको, तुला काहीतरी भेटेल. तुम्ही एवढे प्रश्नांची